आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळाचे लाडू आणि त्यासोबतच मुरमुरे आणि डाळ्यांचे लाडू बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला आईच्या हाताचे हे तिळाचे लाडू दाखवणार आहे आणि ही रेसिपी जी आहे ती आमच्या गावाकडील पद्धतीने आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी येथे आई हा जो चिक्कीचा गूळ आहे तो बारीक करून घेत आहे. तर येथे गूळ दोन प्रकारचे येतात, तर चिक्कीचा गूळ घ्यायचा आहे आणि येथे 2 किलो ही तीळ घेतलेली आहे आणि त्यासोबतच 2 किलो तिळीला येथे 2 किलो हा गूळ घेतलेला आहे. तर गुळाचे प्रमाण आपण नंतर पाक केल्यानंतर कमी जास्त करू शकतो. तर सगळ्यात आधी येथे आता आपण ही जी तीळ घेतलेली आहे ती अगदी कमी गॅसवर आपल्याला पूर्णपणे भाजून घ्यायची आहे. तर तिळीचा जेव्हा आपल्याला रंग बदलेल तेव्हा आपल्याला समजणारच आहे आणि त्यासोबतच त्याचा तडतड असा आवाजही येणार आहे. तर अगदी हे बघा, एकदम कमी गॅसवर मी ही जी तीळ आहे ती भाजणार आहे. तर ही तीळ मी पूर्ण भाजते आहे, तर त्यामुळे मला थोडा वेळ लागणार आहे. 20 ते 25 मिनिटे मला लागलेली आहेत. जर तुमची तीळ कमी असेल, अर्धा किलो असेल, 1 किलो असेल तर तुम्ही 2 प्रमाणात थोडी थोडी घेऊन ती 5 ते 10 मिनिटात तुमची तीळ ही भाजली जाईल कमी गॅसमध्ये. तर येथे ही जी तीळ आहे मी पूर्णपणे भाजून घेतलेली आहे आणि तुम्हाला हा तडतडचा आवाज आलाच असेल, म्हणजेच आपली ही जी तीळ आहे ती पूर्णपणे भाजून घेतलेली आहे. आता ही जी तीळ आहे ती आपण एका कढईमध्ये पूर्णपणे थंड करण्यासाठी येथे पसरवून घेतलेली आहे. म्हणजेच जर गरम गरम कोणतीही वस्तू आपण गरम भाजली की ती तशीच ठेवली तर ती अजून जास्त जळते किंवा ती अजून लाल होते, म्हणून ही अशी आपल्याला ही पसरवून ठेवायची आहे. तर येथे मी ही जी तीळ आहे सर्व पसरवून ठेवलेली आहे आणि लगेच त्याच कढईत आपण येथे 2 चमचे हे साजूक तूप घेतलेले आहे. तर बरेच जण हा जो पाक आहे तो पाण्यात करतात, परंतु ते जे लाडू आहेत ते पूर्णपणे कडक होतात. तर येथे मी पाण्याचा फक्त 1 ते 2 चमचा वापर करून हे तिळाचे लाडू बनवलेले आहेत. तर येथे तूप टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर हा जो गूळ बारीक करून घेतलेला आहे तो पूर्ण 2 किलोच्या 2 किलो येथे टाकलेला आहे. तुम्हाला नंतर पाकाचा अंदाज येणारच आहे. तर येथे हा पूर्णपणे गूळ मी येथे कढईत टाकून घेतलेला आहे आणि हा जो गूळ आहे तो आता आपल्याला पूर्णपणे वितळेपर्यंत यात हा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे याचा पाक करून घ्यायचा आहे. तर पाकही कसा करायचा हे आपण पुढे बघणारच आहोत.
तर येथे या पाकामध्ये आपण फक्त येथे 2 चमचे इतके हे पाणी टाकलेले आहे. तर माझ्याकडून तो व्हिडिओ रेकॉर्ड झालेला नाही, मी फक्त इथे 2 चमचे इतके पाणी टाकले आणि त्यानंतर 5 ते 6 मिनिटांनंतर आपला इथे पाक व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हा पूर्णपणे पाक तयार होण्यासाठी आपल्याला 10 ते 12 मिनिटे लागतात आणि हा जो पाक आहे तो आपल्याला जास्तही कडक म्हणजे जास्त वेळ गॅसवर ठेवायचा नाही, म्हणजे कडक होणार नाही. तर येथे आता आपली 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत आणि आपला जे पाक आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. तर एकही गुळाचा खडा यात राहिलेला नाही. तर यात मी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची टीप सांगणार आहे, ती आजपर्यंत कोणीही सांगितलेली नाही. ते म्हणजे हा जो पाक आहे तो आपल्याला इथे गाळणीने गाळून घ्यायचा आहे. कारण यामुळे काय होते की गुळामध्ये बारीक बारीक खडे असतात, घाण असते, तर ती पूर्णपणे हे गाळून घेतल्यामुळे निघून जाते. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल कढईमध्ये ही पूर्णपणे बारीक रेती राहिलेली आहे आणि त्यासोबतच येथे चाळणीमध्ये सुद्धा हे बघा बारीक बारीक असे हे खडे दिसत आहेत. तर हे सर्व जर या लाडूंमध्ये मिक्स झाले असते तर आपल्याला हे जे लाडू आहे ते कचकच लागले असते खायला आणि पूर्ण आपल्या लाडवांची चव आहे ती पूर्णपणे गेली असती. कारण जर एखादा आपल्याला खाताना एखादा खडा वगैरे लागला की आपला मूड जातो. मग तसे न होता तुम्हीसुद्धा ही टीप जरूर लक्षात घ्या की तुम्हीसुद्धा हे गाळणीने गाळून घ्या. हे बघा बारीक बारीक असे हे खडे निघालेले आहेत, खूप सारे खडे आहेत, ते आपल्याला समजून येत नाही. आणि आता हा जो पाक आहे तो पुन्हा आपल्याला 2 मिनिटे गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. आणि येथे पाक कसा चेक करायचा, तर एका वाटीत पाणी घेतले आणि जर आपल्या पाकाची अशी ही गोळी बनत असेल तर म्हणजे आपला हा जो पाक आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. तर आता येथे आपण तिळामध्ये थोडा थोडा करत हा सर्व पाक टाकून घेणार आहोत आणि लगेच मिक्स करायचा आहे, म्हणजे ते गरम गरम जे मिश्रण आहे ते पटकन आणि चांगले मिक्स होते. तर मी लागेल तसा हा पाक टाकून घेतलेला आहे आणि थोडासा पाक मी येथे उरवलेला आहे, कारण पूर्ण 2 किलो तिळाला 2 किलो गूळ लागत नाही. तर येथे साधारण मला 1.75 किलो इतका हा गूळ लागलेला आहे. तर मी जो पाक उरलेला आहे ते सुद्धा पुढे दाखवणारच आहे. आणि आता लगेच गरम गरम मिश्रण आहे तोपर्यंत लगेच आपल्याला इथे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर इथे थोडा थंड पाण्याचा हात लावायचा आहे किंवा तुम्ही तुपाचा देखील हात लावून घेऊ शकतात, म्हणजे लाडू आहे ते आपल्या हातालाही चिटकणार नाहीत आणि छानपैकी असे हे गोल असे तयार होतील. तर असे गरम असतानाच आपल्याला एक एक करून हे सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर आई आणि मी दोन्ही मिळून हे पटापट असे हे लाडू बनवून घेत आहोत. तर तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे ही तुम्हाला कोणीही सांगितलेली नसेल, जर आपण जेव्हा हे लाडू बनवतो ते एका सुपामध्ये घेऊन लगेच ते असे घोळले गेले पाहिजेत. म्हणजे यामुळे काय होते की लाडू आपले तसेच्या तसेच राहतात, एकमेकांना चिटकत नाही आणि त्यांना गोलाकार असाच आकार राहतो. तर ही टिपसुद्धा तुम्ही खूप महत्त्वाची आहे, ही लक्षात घ्यायची आहे. तर थोडे थोडे करत असे हे लाडू आहेत ते आपण असे घोळून घ्यायचे आहेत आणि नंतर मग पुन्हा दुसऱ्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. तर असे एक एक करत हे सर्व मी आणि आईने मिळून हे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि येथे पूर्णपणे आपले येथे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर बघू शकताय खूपच छान असे हे लाडू एकसारखे असे आपले झालेले आहेत. तर मी तुम्हाला येथे एक लाडू हा तोडून दाखवते की आपला लाडू कडक झालेला आहे की हे बघा, हाताने सहज तुटतो, म्हणजेच म्हातारे माणसेसुद्धा हे लाडू खाऊ शकतात. तर येथे आता जो पाक उरलेला आहे अर्धा आणि त्यासोबतच अजून अर्धा किलोची भेली होती, तर त्यातून थोडा मम्मी अजून पाक गूळ घेत आहे आणि येथे मुरमुऱ्यांचे लाडू बनवायचे आहेत. तर येथे मुरमुऱ्यांमध्ये डाळ्यासुद्धा मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि हा आधीचा येथे पाक उरलेला आहे. तर येथे आता पुन्हा आपल्याला हा थोडासा पाक नवीन बनवून घ्यायचा आहे. तर येथे पुन्हा मी 2 चमचे तूप टाकलेले आहे आणि त्यात हा आपल्याला गूळ टाकून पुन्हा हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला लागेल तेवढा आणि जेवढे आपल्याला मुरमुऱ्यांचे लाडू करायचे आहेत तेवढा आपण हा पाक करून घ्यायचा आहे. तर मी येथे थोड्याच प्रमाणात मुरमुऱ्यांचे लाडू बनवणार आहे. तर येथे बघा, आधीच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून पाणी टाकायचे थोडेसे स्किप झाले होते. तर आता हा जो पाक करत असताना येथे 2 चमचे मी पुन्हा इथे पाणी टाकलेले आहे आणि आधीचा जो पाक आहे तो थोडासा नॉर्मल गरम करून घेतलेला आहे आणि पुन्हा या पाकामध्ये मिक्स केलेला आहे, म्हणजे दोन्ही पाक एकत्र होतील. आणि पाक तयार झाला की लगेच आपल्याला हे जे मुरमुरे आणि डाळ्या घेतलेल्या आहेत त्या इथे टाकून घ्यायच्या आहेत. आणि मुरमुरे थोड्याच प्रमाणात असल्यामुळे मी ते डायरेक्ट कढईतच टाकलेले आहेत. जर अजून लागले तर आपण त्यात टाकू शकतो, म्हणजे आपल्याला पाकाचा अंदाजही समजतो. तर येथे गॅस बंद केलेला आहे आणि हे छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि जसे तिळाचे लाडू आपण गरमागरम बांधले तसेच हे सुद्धा लाडू आपल्याला गरमच करून घ्यायचे आहेत. करताना थोडासा सैलपणा असतो, परंतु जेव्हा ते लाडू होतात थोड्या वेळाने थंड झाल्यावर ते पुन्हा थोडेसे कडक होतात. तर अशा पद्धतीने हे सर्व मुरमुऱ्यांचे जे लाडू आहेत ते सुद्धा येथे मी करून घेतलेले आहेत. तर लाडू हे खूपच छान झालेले आहेत आणि जर तुम्ही या पाकामध्ये जर पाणी टाकले तर तुमचे लाडू हे कडक होणार आणि ते चावले सुद्धा जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपले हे मुरमुऱ्याचे छानपैकी एकसारखे असे हे मुरमुरे आणि तिळीचे लाडू तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आमची गावाकडील पद्धतीने लाडूंची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि तुम्हीसुद्धा या संक्रांतीला या पद्धतीने हे लाडू नक्कीच बनवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि लाडू कसे झालेत हे मला कमेंट्समध्ये सुद्धा नक्कीच कळवा. तर भेटूयात आता आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओसोबत. तर तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूयात आता आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओसोबत. तर धन्यवाद. आणि हां, तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब करायला विसरले असतील किंवा केले नसेल तर नक्कीच करा.